मी सत्तेत असताना नागरिकांसाठी अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर. जालन्यातील पुढाकारांनी लक्ष दिलं पाहिजे, आंबेकर. सावरकर जलतरण तलाव सुरू करा, ठाकरे गटाचे शिवसेना शहरप्रमुख बाला परदेशी, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी महानगरपालिकेकडे केली होती मागणी. दिव्यांग वार्ता न्यूजने केली बातमी प्रकाशित. मी नगराध्यक्ष असताना अद्ययावत सोयीसुविधायुक्त जलतरण तलाव बांधला होता. दुर्दैवाने मी सत्तेतून बाहेर गेल्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलावाची दुरवस्था झाली आणि तो तलाव बंद पडला. हा जिल्हा नेतृत्वहीन जिल्हा झाल्यासारखा झालाय, असं म्हणत याकडे सर्व पुढाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, असा सल्ला त्यांनी राजकीय पुढाऱ्यांना दिला.
जालना शहरामध्ये स्विमिंग पूल नव्हता आणि या शहरामध्ये नागरिकांना व्यायामासाठी, विद्यार्थ्यांना सुद्धा सरावासाठी
दरम्यान शहरात नव्याने सुरू होणारा जलतरण तलाव ही चांगली बाब असून या निर्णयाचे भास्कर आंबेकर यांनी स्वागत केलंय. स्वातंत्र्यवीर सावरकर दामोदर जलतरण तलाव सुरू करा, अशी मागणी गटाचे शिवसेना शहरप्रमुख बाला परदेशी, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी जालना महानगरपालिकेकडे केली होती. दिव्यांग वार्ता न्यूज सातत्याने बातमी प्रकाशित केली होती. त्या बातमीची दखल घेत इथे 8 दिवसात स्वातंत्र्यवीर दामोदर विनायकराव सावरकर जलतरण तलावाचे काम सुरू होणार असल्याची माहिती जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे.
होतंय. जालना शहरामध्ये स्विमिंग पूल नव्हता आणि या शहरामध्ये नागरिकांना व्यायामासाठी, विद्यार्थ्यांनासुद्धा सरावासाठी स्विमिंग पूलची आवश्यकता होती. मी नगराध्यक्ष असताना एक स्विमिंग पूल, अत्यंत अद्ययावत ऑलिम्पिक दर्जाचा स्विमिंग पूल बांधला, अत्यंत सुंदर स्थळी संभाजी उद्यानाला खेटून, आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचं त्याला नाव दिलं. दुर्दैवानं मी गेल्यानंतर ज्या अनेक गोष्टी बंद पडल्या, मग ती रेल्वे असेल, संगीत कारंजे असतील, त्या उद्यानाची झालेली दुरवस्था, तशीच अवस्था ही स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलावाची झालेली आहे. खूप वाईट वाटतं, कारण की या सर्व सुविधा शहरवासियांसाठी मी निर्माण केल्या होत्या लोकांच्या आशीर्वादामुळं, आणि माझ्या शहरप्रमुखानं हा पुन्हा सुरू व्हावा. त्याबरोबर एक रत्ना पारखे यांनीसुद्धा मागणी केली, बाला परदेशींनी मागणी केली. आणि मला वाटतं की आता तुम्ही सांगताय की नगरपालिका हा पूल सुरू करणार. खरं तर कोट्यवधी रुपये खर्चाच्या अशा नागरिकांसाठी निर्माण केलेल्या ज्या काही साधन सामग्री आहेत ते बंद पडतातच कशा, हा मोठा खूप गंभीर विषय आहे. आणि म्हणून मला वाटतं की खरं तर हा जिल्हा नेतृत्वहीन जिल्हा झाल्यासारखा झाला आहे. या सर्व नेत्यांनी, सर्व पुढाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. आणि मला वाटतं काही नेते करतायत प्रयत्न, त्यांना सदिच्छा शुभेच्छा आहेत आणि आपलं शहर चांगलं झालं पाहिजे आणि ह्या निर्माण केलेल्या वास्तू टिकल्या पाहिजे, एवढंच सांगतो.